राम राम.
राम राम.
आपला परिचय काय आहे?
परिचय, मी राहणार लहान, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड.
नाव?
नाव आत्माराम केशवराव नादरे.
बरं बरं. आपण हळदीसाठी काय काय वापरल्या?
ते तुम्ही ग्रीन हाऊस द्याल तर ते कोणतं खत म्हणतात त्याला सर?
Green harvest स्पेशल.
तेवढा हां, ग्रीन हाऊस स्पेशल दिलं तर एक, आणि ते दुसरं ते रोग काहीतरी म्हणतात हो त्याला, तुम्ही परवरा वीस पन्नास आणि ग्रीन हार्वेस्ट या खताना असा फरक पडला त्या ग्रीन हार्वेस्टनं पा सुपरवरासनं की पानाची जाडी वाढलेली आहे, फुटवा वाढला आहे. फुटवा एका याला नाही नाही म्हणलं तर पाच चार पाच चार फुटवा आहे, तुम्ही बघलेलेच आहात. आणि अजून बी असे हाईट मीट नंबर एक दिसाली, कुठं करपा नाही काही नाही. तुम्ही याल्या बघाल्या सांगाल्या मला, मी ते सोडालो सर. कोणत्याही याच्यात असं काही हे नाही, तुम्ही काय म्हणल्या नाही असं भलतं महागाचं खत दिलेलं नाही काय, ते ढोसच आहे केवढ्याची बघा. त्या खताची पाच हजार रुपयापर्यंत मला दीड एकरला बस झाली, तेवढं मी सोडलं. तुम्ही जसं दिल्या तसं मी सोडालो दररोजच. अशी हळद आहे बघा, आणि फुटवे बघून घ्या, फुटवा नंबर एक आहे.
चालते, धन्यवाद.
धन्यवाद सर.